माढा लोकसभेच्या निवडणुकीत रोजच नवनवीन ट्विस्ट येत आहेत. भाजपनं या मतदारसंघातून रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यामुळे नाराज झालेले धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यानंतर शरद पवारांनी धैर्यशील मोहिते पाटलांना माढ्यातून उमेदवारी दिली. त्यानंतर उत्तम जानकर यांनीही मोहिते पाटलांना पाठिंबा द्यायचा निर्णय घेतला. यानंतर आता माढ्याच्या राजकारणाला पुन्हा एकदा वेगळं वळण लागलंय. धवलसिंह मोहिते पाटील यांनी भाजपला पाठिंबा द्यायचा निर्णय घेतला. काँग्रेस कार्यकर्त्यांनी आवाज उठवला म्हणून भाजपला पाठिंबा द्यायचा निर्णय घेतल्याचं धवलसिंह मोहिते पाटील म्हणाले. अकलूज इथं देवेंद्र फडणवीस यांची सभा होण्यापूर्वीच धवलसिंह मोहिते पाटील यांनी भाजप उमेदवार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांना पाठिंबा द्यायचा निर्णय घेतला. माढा मतदारसंघात भयमुक्त वातावरण राहावं आणि लोकशाही टिकावी यासाठी आपण भाजपला पाठिंबा देत असल्याचं मोहिते पाटील यांनी सांगितलं. धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी मिळाल्यानं काँग्रेस कार्यकर्ते नाराज होते. त्यांनी आवाज उठवल्यानं आपण भाजपला पाठिंबा देत असल्याचं धवलसिंह मोहिते पाटील म्हणाले. धवलसिंह मोहिते पाटील यांच्या पाठिंब्यामुळे अकलूज आणि माळशिरस तालुक्यामध्ये भाजपची ताकद आता अधिक वाढली जाणार आहे. धवलसिंह मोहिते पाटील हे माजी मंत्री दिवंगत प्रतापसिंह मोहिते पाटील यांचे पुत्र आहेत. धवलसिंह महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांचे चुलत बंधू आहेत. धवलसिंह मोहिते पाटील यांना सोबत घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी माढ्यामध्ये बेरजेचं राजकारण केलेलं आहे, ज्यामुळे भाजपचे उमेदवार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांना बळ मिळणार आहे.
या madha lok sabha मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सन्मान्य रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना आज आम्ही जनसेवा संघटनेच्या वतीनं जाहीर पाठिंबा देतो. माझ्या वरती आणि स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील साहेबांवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्त्यांना जाहीर आवाहन करतो की कमळाच्या चिन्हावर उभे असलेले सन्मान्य निंबाळकर साहेबांना आपण या ठिकाणी समर्थन द्यायचं आणि मतदान द्यायचं.